SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्या सर्वांना कल्पना आहे की निसर्ग नावाच्या चक्रीवादळाचं संकट आपल्यासमोर आलेलं आहे. या चक्रीवादळाने आत्ताच किनारपट्टी सोडल्याचा संदेश प्राप्त झालेला आहे. या चक्रीवादळाचा वेग आणि इतर गोष्टी यांचा विचार करता आज दुपारी 2 ते 3 वाजेनंतर या चक्रीवादळाचा नाशिक जिल्ह्यामध्ये प्रवेश होणार आहे. तरी प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कृपया आपण कुणीही घराबाहेर पडू नये, कारण चक्रीवादळाचा जो प्रवास आहे त्याचा विचार करता आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी आणि वादळी वारे याची शक्यता आहे. तरी जे शेतकरी बांधव आहे त्यांनी आपला शेतमाल आणि पशुधन याच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी आणि स्वतःच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. सर्वांनी सुरक्षित राहावे, कृपया कुणी घराबाहेर पडू नये असे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.